ठीक आहे. पहा, आपण नवोदयमध्ये जो स्वाध्याय क्रमांक 1.6 आहे, है की नाही, ही जी नवनीतची गाईड आहे, बरोबर, नवनीत प्रकाशनची आहे ही, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा आहे की नाही, नवनीत. याच्यामध्ये आपण गणिताचा भाग पाहिलो, बरोबर, मॅथ, अंकगणित म्हणतात त्याला, अंकगणित. अंकगणितमध्ये पेज नंबर 151, स्वाध्याय क्रमांक 1.6, ठीक आहे. स्वाध्याय क्रमांक 1.6, ओके. आता याच्यातले प्रश्न तुम्हाला मी लिहून आणायला सांगितले होते, कारण आपला टाईम वाचावा म्हणून, आहे की नाही. तुम्ही लिहिले नाही लिहिले, हां, तुम्ही लिहिले असतील तर याच्यात डायरेक्ट मी प्रश्न सुरू करणार. प्रश्न दुसरा, ठीक आहे. दुसरा प्रश्न काय म्हणते पहा, पुस्तकात पहा, ज्याच्याकडे पुस्तक नाही त्यांनी ऐकायचं, ठीक आहे. बघा <clears throat> प्रश्न दुसरा, एक हा अंक 1 ते 100 या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल? काय म्हणते प्रश्न, 1 ते 100 ह्या संख्या लिहिताना एक हा अंक किती वेळा लिहावा लागेल, असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर, ठीक आहे, प्रश्न दुसरा याचं उत्तर <clears throat> 1 ते 100 पर्यंत कसं असते, इकडे पहा, लक्षात घ्या. समजा आपण 1 2 लिहायलो, 1 2 1 2 3 असं खाली 10 येते, बरोबर. नंतर 11 म्हणजे 11, 12 असं कितीपर्यंत येते, 19 आणि नंतर 20. 20मध्ये एक आहे का? नाही, 20मध्ये एक नाही ना. हां, मग इथं सगळे 1 1 1 1 1 1 असे येतील का नाही, बरोबर आहे. म्हणजे हा 1 1, हा 2 आणि या 11च्या लाईनमध्ये किती 1 येतील, 9. याच्यात किती आले पहिल्या लाईनमध्ये 2, या लाईनमध्ये किती आले 9, बरोबर. नंतर इकडे पहा 21, बरोबर. असं खाली लिहित जाणार, कुठं बी एक येणार नाही. नंतर 31, 41, 51, 61, 71, 81, 91 आणि शेवटी 100. याच्या व्यतिरिक्त कुठं एक येते का? मी काय म्हणायलो कळायला ना? हां, हे पहा, हे 1, हा 2, 1 किती वेळा येतो, हा 3, हा 4, 5, 6, हा असे उभे किती 9 एक येतील, 9 आणि हा 1 10, सॉरी इथं 10 येतात. पहिल्या लाईनमध्ये किती येतात, 10, ठीक आहे. पहिल्या लाईनमध्ये 10 येणार, कारण हे 1 आणि 2 दोनदा 1 1 आहे ना, आणि असे याच्या खाला 8, 8 आणि 2 10, इथं 10, इथं 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. आता हे सगळे किती झाले मोजा बरं, हे बा, 10 आणि 2 12, बरोबर? 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, बरोबर? 21. किती झाले? 21. घेतला ना, ते दोनदा लिहिलं ना वर. तर एक ही संख्या पूर्ण 1 ते 100 पर्यंत किती वेळा येते? 21 वेळा येते. याचं उत्तर या पुस्तकात पण दिलेलं आहे. कुठं सांगतो तुम्हाला. हे बा, पेज नंबर 146, पेज नंबर 146. हे खाली पहा, इथं 7 नंबर दिला, हे डब्बा याच्यात दिलेलं आहे पहा. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिताना कोणता अंक किती वेळा येतो, हा डब्बा इथं दिलेला, हा बॉक्स दिसते. त्यात पहा, 1 आहे 21 वेळा, 0 11 वेळा दिलं. दिसलं का? दिसायला? हां पहा, हां, तर याच्यामध्ये 1 हा 21 वेळा येतो. पेज नंबर 146वर दिलेला आहे. तर आपलं उत्तर आहे 21. किती आहे? 21 वेळा 1 हा अंक 1 ते 100 पर्यंत येतो. ठीक आहे, असं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, हे झाला प्रश्न दुसरा. नंतर तुम्हाला सांगितलं होतं प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4 याचं उत्तर आता बघा. <clears throat> चौथा प्रश्न काय म्हणते? 0, 9 आणि 6 या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान 3 अंकी संख्येचा, तुम्ही हे लिहायले का? थांबा ना थोडं, नंतर लिहा. पहा, <clears throat> प्रश्न चौथा लिहू नका सध्या. 0, 9 आणि 6 या अंकांनी बनणारी सर्वात लहान 3 अंकी संख्या. ठीक आहे, कोणकोणते नंबर आहेत? 0, 9 आणि 6 यांच्यापासून बनणारी सर्वात लहान 3 अंकी संख्या सांगा. सर्वात लहान 3 अंकी. हा सांग. 6 6 609, बरोबर, 609. हां, आता पुढं काय विचारलं पाहू. त्याच्यानंतर आणि सर्वात मोठी 3 अंकी सांगा. सर्वात मोठी, हां, सर्वात मोठी 3 अंकी हां, 960. हां, शाबाश, 960. या दोन संख्यांचा काय करा म्हणते माहिती आहे? या दोन संख्यांचा गुणाकार करा म्हणते. याचा गुणाकार करा. आलं का लक्षात? थोडं स्टॉप कर. पहा, 5 अंकी संख्या बनवायची आपल्याला आणि ती पण विषम असली पाहिजे. हे पहा, 5 अंकी संख्या आणि विषम संख्या असली पाहिजे. कशी? विषम, विषम, बरोबर. विषम संख्येच्या एकक स्थानी काय काय असते रे? 1, अजून 3, 5, 7, 9, बरोबर. हां, मग आता आपल्याला याच्यापैकी कोणतं दिलेलं आहे? 7 आणि 3. काय म्हणते? <clears throat> विषम झाल्यावर काय म्हणते? लहान. कशी पाहिजे? लहान पाहिजे. मग सगळ्यात लहान संख्या पाहिजे असली की शेवटी मोठा आकडा लिहितात. कसा लिहितात? मोठा. म्हणून मी काय लिहिलं? 7. कळलं का? संख्या आपल्याला लहान बनवायची म्हणून मोठा अंक शेवटी. ओके. हां, आता सगळ्यात लहान अंक काय लिहावं लागेल? कुठे लिहावं लागेल? 1 नंबरवर, आहे का नाही? का अरे आपल्याला सगळ्यात लहान संख्या बनवायची ना. लिहू नको ना ईश्वर, ऐक काय बोलतो ते. पागल आहे का? ए, लिहू नको, इकडं पाय. <clears throat> सगळ्यात लहान संख्या बनवायची असेल तेव्हा आपण लहान नंबर आधी लिहितो, लहान संख्या. मग याच्यात लहान 2 आहेत म्हणून आधी लिहिले. 2च्या नंतर इथं 0 आहे, आहे का नाही? मग 0 लिहिला. आता पहा, 7 कटले, 2 बी गेले, 0 बी गेला. आता सगळ्यात लहान कोण आहे? 3. मग त्याच्याहून जरा मोठा 8. तर ही झाली तुमची 5 अंकी सगळ्यात लहान विषम संख्या, बरोबर? हां,
8 शेवटले लिहायला लागते.
8 शेवटला लिहायला चालत नाही, त्याचं कारण लिहा लागते, बरोबर आहे तुमचं, तुमचं बरोबर आहे. पण मी काय म्हणतो ऐका पुन्हा, जर फक्त म्हणलं असतं लहानात लहान संख्या बनवा तर 8 शेवटी. हे काय म्हणते? लहान पण पाहिजे आणि विषम पण पाहिजे. मग जर 8 आपण इथं लिहिले तर समसंख्या होते, होते का नाही? म्हणून 8 इथं चालणार नाही, बरोबर आहे? हां, शाबाश, घ्या लिहून. पहा इकडे लक्ष द्या, समोर पहा. पहा प्रश्न 9वा काय म्हणते? 5,84,356, 5,84,356 या संख्येतील 5च्या स्थान मूल्यांची बेरीज किती? ठीक आहे. पहा प्रश्न म्हणते 5,84,356. ठीक आहे, या संख्येतील 5 ची स्थानिक किमतीची बेरीज, स्थानिक किमतीची बेरीज किती, असा प्रश्न आहे तो, बरोबर. आता 5 किती वेळा आहे रे? 2. हा इथे एक 5 आहे आणि इथे एक 5 आहे, दिसला? दिसला का? हां, मग आता पहा, मला सांगा या पहिल्या 5ची किंमत, स्थानिक किंमत किती? या पहिल्या याच्यावर एवढे 0, 1 2 3 4 5, म्हणजे 5 लाख, बरोबर आहे. हां, आणि हे जो 5 आहे याच्यावर किती 0 येतील? 1, म्हणजे किती झाले ते? 50, म्हणजे 50 असे लिहिणार आपण. आणि याची काय करायची? बेरीज. इथं काहीच नाही म्हणून काही लिहायची गरज आहे का? नाही, 0 लिहिलेच चालतात. 0 5 1 2 3 0 5, झालं तुमचं उत्तर, बरोबर आहे. हां, वर आकडे पडतात, थांबव. हां, इकडे लक्ष द्या. पहा, 0 5 6 7 हे 4 अंक एकदाच वापरून, म्हणजे 4 पैकी कोणतेही 3 अंक घ्यायचे, बरोबर. एकदाच वापरून तयार होणारी जास्तीत जास्त 3 अंकी संख्या, आणि ती पण कशी पाहिजे? सम पाहिजे. कशी पाहिजे? सम. हां, समसंख्येच्या एकक स्थानी काय असते? 2. सम 2 4 6 8, बरोबर. 0 0, 10 म्हणजेच काय? 0. हां, तर इथं आपण समसंख्या बनवायची म्हणून पहिले 6 लिहिले आणि नंतर इकडं 5 0 लिहिले, बरोबर आहे. आता पुन्हा आपण दुसरी संख्या करू शकतो, काय? 7 0 6 करू शकतो ना, बरोबर आहे. त्याच्यानंतर अजून सांगा, 6चं झालं संपलं. हां, नंतर आपण करू शकतो 0 शेवटी लिहू शकतो, 1 2 3, इथं लिहिला 0. हां, आता इथं काय लिहू? 5 6, 560 होऊ शकते. त्याच्यानंतर 6 5 0 अशी पण होऊ शकते. नंतर 7 5 0 ही पण होऊ शकते. नंतर 5 7 0 ही पण होऊ शकते. हां, जेवढ्या झाल्या तेवढ्या बनवायच्या.
6 5 0 6 5 0 6 7 0
हां, हे झालं ना 6 5 0, 6 7 0, बरोबर. 7 6 0,
7 7
7 6 0, बरोबर आहे.
0
हां, ठीक आहे. हां, अजून आठवल्यात पाहू आपण नंतर. 6च्या अजून कोणत्या बनतात पहा. हां, 7 67 नाही चालत. 7 5 0 हे इथं लिहिलं, हे नाही जमत, कॅन्सल. हां, हे इथं लिहिलं ना, 760 चालते का? 760 पण लिहिलं. ओके. त्याच्यानंतर
770 7 0 6 7
थांबा थांबा,
7 0 6.
थांबता का? 0 लास्टमध्ये पाहिजे, 0. अशा संख्या बनवायच्या आपल्याला. ठीक आहे. स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर फक्त. हां, पहा रे पोरो, आपल्याला 3 अंकी संख्या बनवायच्या आणि सम बनवायच्या. तर समसंख्या म्हटल्यावर शेवटी समसंख्या पाहिजे, म्हणजे 6 किंवा 0 हेच चालते, याच्या व्यतिरिक्त कोणी चालत नाही. ठीक आहे. हां, तर म्हणून इथं बघा शेवटी 6 घेतले, इथं शेवटी 6, हे बाकी सगळे 0 0 आणि इकडं 6 6. तर शेवटी 6 असलेल्या आपण 4 संख्या बनवल्या आणि शेवटी 0 असलेल्या 6 संख्या बनवल्या. ठीक आहे. अजून काही होऊ शकते का बघा बरं. हां, 7 5 0 ते घेतल्या ना, झिरोवाल्या घेतल्या सगळ्या. 6च्या बघा 6, हां, एवढ्याच होतात 10 संख्या. तर ह्या अशा तुम्हाला मी लिहून दाखवलेल्या आहे. शेवटी समसंख्या म्हणजे 6 आणि 0. ठीक आहे.
7 5 6 7 5 6
एक जण सांगा.
6 5 0.
हे बाय 6 5 0. तू काय म्हणला?
6 5 7
हां,
7 5
झाली. ठीक आहे. तर 10 संख्या बनतात. ठीक आहे.
0 5.
अय अय हां, याच्या आधीच्या नंबर दिलता का 1 2 काही? खरे बरं चालते. हां, काय प्रॉब्लेम नाही. दुसरा प्रश्न. ठीक आहे. पहा दुसरा प्रश्न काय आहे? <clears throat> 56,279. बोल नको रे. 56,279 या संख्येतील दशक स्थान, दशक स्थान कोण आहे रे? हां, त्याच्यानंतर दश हजार स्थान. ठीक आहे. दश हजार स्थान, दश हजार कोण आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. हे दश हजार आणि हे दशक, बरोबर. यांच्या स्थानिक संख्येची गुणाकार करायचा. स्थानिक संख्येचा काय करायचा? गुणाकार. स्थानिक संख्येच्या दर्शनी किमतीचा गुणाकार करायचा. दर्शनी म्हणजे हे जे नंबर आहेत याची दर्शनी किंमत घ्यायची आणि त्याचा गुणाकार करायचा.
<clears throat> पहा, एक मिनिट लक्ष द्या सगळेजण. प्रश्न काय म्हणते तर 5ची घ्यायची स्थानिक किंमत आणि 7ची घ्यायची दर्शनी किंमत, बरोबर? तर मला सांगा तुम्ही 5ची स्थानिक किंमत किती आहे? हां, किती आहे 5ची? हां, स्थानिक किंमत, स्थानिक किंमत, हां, 5ची स्थानिक किंमत 50,000. 5 आणि याच्यावर किती शून्य? 1 2 3 4, 1 2 3 4. ही झाली 5ची स्थानिक किंमत. आणि 7ची दर्शनी, 7ची दर्शनी किंमत सांगा, 7ची दर्शनी किंमत किती? 7. या दोघांचं काय करायचं तुम्हाला? काय करायचं? लगन, लगन करायचं. हं, तू द्या लागते लगन करून आता. हां, गुणाकार कर, लगन नको करू. हां, करा गुणाकार. हो, 7 0 0 7 0 0 7 0 0 7 0 0 7 5 35. किती आले हे? नाही ना रे, बरोबर बाय. हां, एकक दशक शतक, हजार, 10,000, 3,50,000. ठीक आहे. हां, हे तुमचं उत्तर झालं. ओके. हां, सगळ्यांनी शांत बसायचं, इकडे समोर लक्ष द्या. हे बघा, आपला वर्ग 5वीचा विद्यार्थी ईश्वर अनिल पवार, बरोबर आहे ना? हां, तर याचा आज वाढदिवस आहे, है की नाही? तर याच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला ईश्वरला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यासाठी सगळ्यांनी सरळ बसरे प्रणव. सगळ्यांनी तुमची बेस्ट क्लॅप कोणती आहे? झकास. हां, ठीक आहे, तुम्ही झकास क्लॅप करून याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या. ठीक आहे, मी म्हणीन तेव्हा. चला, <clears throat> झकास क्लॅप गो. हां, आता सगळ्यांनी मोठ्याने म्हणायचं happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishwar, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you. <clears throat> bus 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 बस, थांबव.